जय गणेश. तर मागचे 7 दिवस खूपच छान चाललेत, कारण की घरामध्ये गणपती बाप्पा आलेत आणि परवाच गौरींचं हळदी कुंकू झालं. सो खूप भारी वाटत होतं. त्याचा मी फुल ब्लॉग काढू शकले नाही, त्यामुळे मला असं वाटलं की आता इथून पुढे ज्या मंडळांमध्ये मी जाईल किंवा मला जमेल तेवढे छोटेसे ब्लॉग काढावेत. तर आज मी अशा गणपतींचं दर्शन करायला चालली आहे की जो जगभर प्रसिद्ध म्हणू शकतो आपण आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नवसाला पावणारा गणपती आहे, जे की पुण्यामधील प्रसिद्ध असा दगडूशेठ हलवाई गणपती. आणि त्याला आज मी चालली आहे. मी आणि माझा भाऊ दर्शन घ्यायला चाललो आहे. वर्षभर म्हणतात ना, सारखं मंदिरामध्ये जाणं होतं, दर्शन घेणं होतं, पण गणपतीमध्ये दर्शन घेणं बाप्पांचं एक वेगळीच वाईब आहे. सो त्याच्यामुळे मी खूप एक्सायटेड आहे आणि चला तर जाऊयात आपण. Let's go. गणपतीला जाताना सिटीमध्ये स्पेशली शक्यतो टू व्हीलरचा वापर करा, कारण की प्रचंड गर्दी असते. फोर व्हीलर तर नो चान्स आणि टू व्हीलरच पळत जाते आणि चालावंही खूप लागतं. त्याच्यामुळे सेफ साईड आहे की मेट्रोचा वापर करा किंवा टू व्हीलर वरती येण्याचाच प्रयत्न करा. सो आमच्यासोबत आज नाद ब्रह्म इडलीचे फाउंडर आणि काय म्हणतात ना, तुम्ही बघितलं पण असेल यांना, खूप मोटिवेटेड पर्सन असे आहेत कृष्णा सर. से हाय. चला, let's go. नजर जाईल तिथपर्यंत गर्दी, पण माझे डोळे तरसले होते की बाप्पांची एक तरी झलक मला मिळावी. फायनली गणपती बाप्पा समोर दिसले आणि मी ब्लँकच झाले, म्हणजे कंटिन्यू मूर्तीकडे बघत होते. असं म्हणतात की देवानेच बोलवावं लागतं, मग तुमचं जाणं होतं आणि दर्शन झालं, त्यामुळे तर मी खूप खुश होते. पण मला अभिषेक करायचा सुद्धा चान्स मिळाला. बापरे, इथून पुढची गंमत तर तुम्ही बघाच, खूपच भारी वाटलं मला. सो आता आम्ही अभिषेक करतोय. वाव यार, मी पहिल्यांदा करतीये आणि मला खूप खूप भारी वाटतंय. Feeling so blessed.
समर्पयामि, स्नानीयं समर्पयामि, स्नानान्ते आचमनीयं समर्पयामि. एकदा पंचामृत घालायचे गणपतीला, ते गणपतीला व्हायचंय. दुर्वा फूल सगळं गणपतीला समर्पण करा. प्रसन्न पूजार्थे दूर्वांकुरां समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमः. आरक्तपुष्पं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमः. पूजार्थे पुष्पाणि समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमः. धूपं परिकल्पयामि, दीपं परिकल्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमः. गणेश को अक्षरवः सुप्रतिष्ठापनार्थे वस्त्रोपवस्त्रार्थे यज्ञोपवीतार्थे च अक्षतां समर्पयामि. गणपती नामे.
आपल्या हातामध्ये आरतीचं तामण घेणार आहे. मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षा सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय.
मी माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदा दगडूशेठला अभिषेक केलाय आणि म्हणजे माझ्याकडे शब्द नाही आहेत बोलायला, मला इतकं भारी वाटतंय. ओ गॉड. आणि हे फक्त आणि फक्त कृष्णा सरांमुळे पॉसिबल झालंय. अरे म्हणजे खरंच देव बोलवतो म्हणतात ना स्वतःहून, तर तेच फिलिंग आहे. मला खूपच भारी वाटतंय. कसं वाटतंय?
खूप भारी.
वाव यार, म्हणजे नवसाला पावणारा म्हणतात ना, खरंच असा हा गणपती बाप्पा आहे. गणपती बाप्पा
मोरया.
सगळीकडे दर्शन घेत असताना मनामध्ये प्रचंड भक्ती आणि एकच मंत्र होता, ते म्हणजे ओम गण गणपते नमः.
नवसाचा धागा बांधायची व्यवस्था सभागृहामध्ये करण्यात आली आहे. अभिषेकाचा लाडू मिळण्याची व्यवस्था सभागृहामध्ये करण्यात आली आहे. नवसा
खूप सुंदर यार.
दर्शन घेत पुढे चला.
दोन गणपतींचं दर्शन झालं. आता आम्ही जय शारदा गजाननला चाललोय मंडईचा, आणि जो की जवळच आहे इथून. सो चला. पुण्यामध्ये गणेश उत्सव आणि ऑक्सिरिचचे बोर्ड तुम्हाला दिसणार नाही असं होणारच नाही. मी बिलकुल ॲडव्हर्टाइजमेंट करत नाही, पण रिअल फॅक्ट सांगते आहे. हे आहे अखिल मंडई मंडळ. इथे मला आरती करण्याची संधी मिळाली, त्यामुळे मी खूप आभारी आहे.
बघू जरा गुरुजी, राहू दे चालू.
बघा, शारदा गजानन गणपतीचं दर्शन फारच छान झालं. Wow wow.
ज्या बाप्पांना मी खूप मानते ते म्हणजे जय शारदा गजानन गणपती आणि त्यांचं सुद्धा दर्शन झालंय. सो खूप खूप भारी वाटतंय, म्हणजे वाव, प्रसन्न झालंय मन अगदी. आता मी आपल्या मार्केट यार्डच्या Shri Chhatrapati Shivaji Maharaj market yard, so इथल्या गणपतीला आली आहे, जो की इथला बाप्पा हा जय शारदा गजानन आहे. हे आपले मोहळ काका.
नमस्कार.
<laughs> तर काका, मंदिराबद्दल काहीतरी सांगा किंवा तुम्ही काय कसे कार्यरत आहात?
हे मंडळाचं यंदाचं 47 वर्ष आम्ही या ठिकाणी साजरं करत आहोत आणि गणेश उत्सवामध्ये पंढरपूरचं विठुरायाचं दर्शन करण्यासाठी आम्ही संधी तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. सुंदर असं पंढरपूरचं विठ्ठल रुक्माई मंदिर या ठिकाणी सादर केलेलं आहे. तर तुम्ही आवर्जून या विठ्ठलाचं आणि गणरायाचं दर्शन करण्यासाठी. तुम्हा सर्वांना मी निमंत्रण देतो, तुम्ही सगळ्यांनी या विठ्ठलाचं आणि गणरायाचं दर्शन घेण्यासाठी.
हो, आणि तुम्ही माझ्या व्लॉग्समध्ये ऑलरेडी काकांना खूप वेळा बघत असाल, कारण की असे खूप प्रिय आहेत ते आम्हाला लहानपणापासूनच म्हणावं लागेल. <laughs> तर चला आता तुम्हाला मी मंदिर दाखवते आतमध्ये कसं आहे काय आहे.
या.
चला. या वर्षीचा देखावा बघा, खूप खूप सुंदर आहे. विठ्ठल रुक्मिणीची थीम आहे आणि विसर्जन करताना ही मूर्ती करतात. हे बघा, आता तुम्हाला मेन मंदिर दाखवते किती सुंदर केलंय. विठ्ठल रुक्मिणीची थीम आहे. पंढरपूरला जे मंदिर आहे ना, अगदी सेम तसंच. वाव, खूपच भारी. ज्यांनी कोणी हे मंदिर बनवलंय ना, फारच सुंदर यार, कारण की हे बघा केवढं भारी आहे. दरवर्षी काही ना काही वेगळ्या वेगळ्या थीम करतात, हीच तर खासियत आहे इथली. आणि विसर्जनाचा जो देखावा आहे तो तर फारच सुंदर असतो. जर तुम्ही लाईनच्या गणपतीला जात असाल तर न चुकता आवर्जून बघा. वाव, किती सुंदर अशी रांगोळी काढली आहे. हे आहे मार्केट यार्डचं मेन मंदिर, गणपती बाप्पांचं. यांच्याच आशीर्वादामुळे आम्ही जे काही आहोत ते आहोत. आणि आता आपण बाप्पांचं दर्शन घेऊयात. तुम्हाला मी जवळून मूर्ती दाखवते, फार सुंदर आहे. आणि आम्ही घरात सुद्धा जय शारदा गजानन गणपती बाप्पांचीच मूर्ती बसवली आहे, तर हीच ती मूर्ती.
ते पठारे त्यांना सुद्धा आणि प्रसाद लागेल ते 100-150 लोक.
लहानपणापासून मी या मंदिरामध्ये येते. इवन लक्ष्मीपूजनला सुद्धा दिवाळीला आम्ही जेव्हा मार्केट यार्डला येतो तेव्हा सुद्धा न चुकता गणपती बाप्पांचं दर्शन घेतो. म्हणजे मी तर म्हणेल की पूर्ण मार्केट यार्डचं दैवत आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि फार खास मंदिर आहे. म्हणजे माझ्यासाठी मी शब्दात सांगूच शकत नाही आहे की हे मंदिर किंवा जय शारदा गजानन गणपतीचं काय स्थान आहे. मी खूप मानते या देवाला आणि भारी वाटतंय मला. आज मी गणपती उत्सव चालू असताना परत एकदा इथे दर्शन घ्यायला आली आहे. बघा, दर्शन करता करता आज मला माझी खास अशी मैत्रीणही भेटली आहे मार्केट यार्डच्या गणपतीला. कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय.
किती गणपतींचं दर्शन घेतलं सांग जरा?
सगळ्या गणपतींचं दर्शन झालं माझं.
सगळं? हो, मेन सिटी ते मॅडम म्हणल्यावरती <laughs> मलाच उशीर झालाय.
हो. आपण कसब्यात राहिलाय.
अच्छा, कसबा गणपती राहिलाय, बाकी सगळे झाले?
हो. नाही, सगळं झालं, सगळं.
सगळं मानलं पाहिजे.
हो.
आणि
आम्ही 5 दिवस झालं गणपतीत फिरतोय फक्त.
बघा, 5 दिवस गणपती फिरतायत मॅडम.
हो.
<laughs> भारी. पण काका काय प्रसाद देतायत?
हा बाप्पाचा प्रसाद आहे मोदक, बाप्पाचा आवडीचा मोदक.
मोदक आवडीचा, माझा पण आवडीचा.
तुलाही आवडतो ना?
आवडतात, खूप आवडतात.
दर्शन त्यांना घेऊन जा. पुढे घेऊ, पुढे, इकडे पुढे, इकडे पुढे, नाही इकडे पुढे, इथं पुढे येतो, इथं पुढे.
हो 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 होऊ देत त्यांचं दर्शन. नाही, माझं लक्ष फक्त या मोदकावरती आहे.
एवढा आवडतो तुला मोदक?
हा.
अरे हा हा बाप्पाच्या उंदीर मामाला मोदक जास्त आवडतो, ठीक आहे ना?
हा.
हा, आणि आमच्या लाडक्या मुलीला सुप्रियाला एवढा बाप्पाचा लाडका मोदक.
आणि हो हो, मी पूर्ण मोदक खाणार तेवढा आकार लागेल.
तर मी चारतो तुला, अडचण नाही, एवढं खायचं तू. हा हे बघा, बाप्पाला आवडतो आणि आमच्या मुलीला आवडतो मोदक.
हो हो, तुटत पण नाहीये तेवढं मोठं आहे.
तुटणार नाही, तुटतो, तुटला.
थोडा थोडासा.
एवढा तर नक्की खाणार.
खायचं सगळा, सगळा नक्की खा. एवढं तर खायलाच पाहिजे तू.
एवढा तरी नक्कीच खाणार. काका तिकडं सूची बघतीये, माझा नंबर कधी येतोय?
तेच ना, म्हणून तर हा, मग ती ते बघतोय मी तिला.
बाबा मला विसरले.
नाही ग, असं काय लाडू साठी लाडू घावायला पाहिजे.
तो मनातली मनात म्हणत असेल मला तर विचारतच नाही कोण,
नाही नाही, आपण आहे त्याला मला का नाही विचारलं? नाही
पोरींनाच विचारतायत. होय.
खातोय खातोय तो, तुझ्या भीतीने त्याने कमी खाल्ला नाही, तिला कमी पडलं बरोबर ना?
ठीक आहे, मुलावरती पण प्रेम. मला कमी पडेल.
किती काळजी घेतो तुझी
टीव्हीला बघत असतो.
ते काय काय बघत असते टीव्हीला?
सिरियसली बघत असतो तुझे शेतीचे ब्लॉग. आता त्या दिवशी तू हळदी कुंकू ह्याचं केलं होतं.
बघ, हे तुझ्या सासूंनी सांगितलं.
मुकुट ॲपमध्ये घेतले नाही, तिनेच दाखवलं मला.
हा. बाई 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 बाई, फेमस आता मी.
झाली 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 तरी झाली फेमस म्हणा.
स्टार्टिंग पासून
नाही नाही नाही, आता सूची बघतीये म्हणजे मी एक्स्ट्रा फेमस म्हणावं लागेल.
हा बस.
माझं अटेन्शन मिळालं.
बसा ना, या.
आणि तू वाढवले गुरुजी कसे बसणार?
Supriya Supekar ला लाईक करा.
तर अशा प्रकारे आज मी जवळपास 4 गणपतींचं दर्शन घेतलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अभिषेकही झाला आणि खूप भारी वाटतं यार. म्हणजे इतकं छान दर्शन व्हायला माझं नशीबच फार छान असं म्हणावं लागेल. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि न विसरता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात पुढच्या वर्षी. बोला गणपती बाप्पा मोरया.